जर तुम्ही पण विलायची पावडर करत असाल आणि ती थोडीशी ओलसट आणि तेलकट होत असेल तर माझ्यासारखी अशी मस्त कोरडी आणि खूप छान मार्केटसारखी विलायची पावडर बनवायची असेल तर मग व्हिडिओमध्ये ट्रिक सांगितलेली आहे, तर ती ट्रिक पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सणावाराचे दिवस आलेले आहे आणि प्रत्येक सणामध्ये आपण एक तरी गोड पदार्थ बनवतो आणि त्या पदार्थाची आणखी रंगत आणखी चव येण्यासाठी आपण त्यात विलायची पावडर टाकतो. तर विलायची पावडर मी आज ह्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल विलायची पावडर काय कुणाला पण येतं. हो, नक्की येते. माझी विलायची पावडर बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे. नाही त्याला सोलावं लागत नाही, त्यामध्ये साखर टाकावं लागत. आणि तुम्ही प्रत्येक टिप्स आणि ट्रिक्स जर व्हिडिओमध्ये बघितल्या पूर्णपणे तर तुम्हाला पण कळेल की ही विलायची पावडर किती छान बनते. आपण विकत आणतो त्या विलायची पावडरपेक्षा पण खूप सुंदर ही विलायची पावडर बनते आणि ती एक महिनासुद्धा फ्रीजच्या बाहेर टिकू शकते. तर व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मार्केटमधून आणलेली मी ही वीस ग्रॅम विलायची आहे. विलायची ही कधी पण हिरवी बघून आणायची आणि त्याचे दाणे असे एकदम मोठे मोठे आणायचे, म्हणजे त्यामुळे काय होतं, आतमधल्या ज्या बिया आहेत त्या पण छान ताज्या असतात. जर आपण पिवळसर आणि थोडी छोटी विलायची आणली तर त्यामधल्या बिया ह्या खूप बारीक असतात. अशा प्रकारे बघा, अशी हिरवी आणि मस्त फुगीर आकाराची ही हिरवीगार विलायची आहे. ही विलायची नक्की वापरायची, आपली विलायची पावडर एकदम बेस्ट होते. श्रावण महिना सुरू झालेला आहे. पुढे गणपती, गौरी, दिवाळी, दसरा असे अनेक आपले महाराष्ट्रातील सण येतील आणि प्रत्येक गोड पदार्थाला आपली विलायची पावडर लागतेच. तर आधीच ही बनवून ठेवली तर फार सोयीस्कर होते आणि आपल्याला मग वेळेवर धावपळ होत नाही. मी ग्राममध्ये पण ही वेलची घेतली आहे, तुम्ही एखाद्या छोट्या वाटीने पण तिचे माप घेऊ शकता. मी गॅसवर जाड बुडाची कढई तापवायला घेतली आहे. जरा जाड बुडाचीच घ्यायची आणि त्यानंतर ती थोडीशी कढई पसरट असेल तर खूपच योग्य. मग ही आता मी विलायची यामध्ये भाजायला सुरुवात केलेली आहे, पण गॅस सुरुवातीपासून मी मंद ठेवलेला आहे. जवळपास सहा ते सात तास नक्कीच लागतात ही विलायची भाजायला. खमंग अशी विलायची भाजायची.
विलायची ही मी खरपूस भाजायला सांगितली आहे, करपायला नको ती. अगदीच तिचा थोडा कलर बदलला की ती भाजली सारखी वाटते, तिचा सुगंध घरभर पसरतो आणि त्यात ती अशी टंब फुगते, तिला असे फोड फोड वगैरे येतात. भाजलेली विलायची मी आता एका ताटलीमध्ये काढते आणि छानपैकी तिला गार होऊ द्यायची. अर्धा तास तरी ती व्यवस्थित गार झाली पाहिजे. अशा प्रकारे मी तिला प्लेटमध्ये पसरवून ठेवत आहे. तुम्हाला जर ह्यासोबत जायफळ भाजायचं असेल तर वीस ग्रॅम वेलचीसाठी तुम्ही अर्धा जायफळ घेऊ शकता. आणि जेव्हा ही कढई गरम असते विलायची काढल्यानंतर तेव्हा ते जायफळ त्या गरम कढईमध्ये भाजून घ्यायचं. मी इथे फक्त विलायची पावडर केली आहे, त्यामुळे मी जायफळ घेतलं नाही, पण तुम्हाला करायचं असेल तर मी जायफळचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता ही माझी अर्धा तास बाहेर विलायची गार झाली. आता काय करायचं, हीच माझी ह्या व्हिडिओमधली ट्रिक आहे. ही आणखी अर्धा तास फ्रीजमध्ये गार करायला ठेवायचं. याच्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, जेव्हा ही बाहेर काढू तेव्हा आपलं जे भांडं राहील मिक्सरचं ते गरम येणार नाही, अजिबात गरम येणार नाही आणि आपली जी विलायची पावडर आहे अगदी मार्केटसारखी सुटसुटीत होईल. त्यामुळे मी आधी तिला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतरच मी ही वेलची पावडर करत आहे. आता बघा, ही वेलची पावडर मी मिक्सरवर एक वरच मी बारीक करणार आहे. एकदम टू थ्रीवर करायचं नाही, एकदम वन टू थ्री केलं की मग ती परत ओलसट अशी होईल. त्यासाठी एक वरच हळूच करायची. मिक्सर एक नंबरवर फिरवून थोड्या वेळाने बंद करून परत परत ती करायची, म्हणजे छान मस्तपैकी ही पावडर तयार होते. ही पावडर आता मी एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवते. ती भरणी अगदी कोरडी असावी आणि स्वच्छ असावी आणि तिला असं घट्ट झाकण असावं, तर ती फ्रीजच्या बाहेरसुद्धा एक महिना राहते. आणि तुम्ही जर करून बघितली तर ही विलायची पावडर सुगंधित पण खूप आहे. बघा, हातात घेऊन बघितली मी, एकदम मस्त मार्केटसारखी झालेली आहे, अगदी मार्केटसारखी. सुगंध पण खूप पसरलेला आहे हिचा, सुगंध अजिबात बाहेर जात नाही. जर तुम्ही एअरटाईट झाकण ह्या भरणीला लावलं तर तुमची विलायची पावडरचा सुगंध कधीच जाणार नाही, ती सुगंधितच राहणार. सणवाराला खूप घाई असते आणि ही आधीच करून ठेवली तर फार सोयीस्कर असतं. त्यासाठी ही पावडर सणसूद यायच्या आधीच जर करून ठेवली तर फारच चांगलं. तर करताय ना मग? मी तर सणवार यायच्या आधीच ही करून ठेवलेली आहे रेडी विलायची सुगंधित अशी पावडर. हा माझा व्हिडिओ जरासुद्धा उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला.